नमस्कार, Prajakta's Kitchen & Vlogs मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत सुरमई फ्राय. सुरमई फ्राय आपण नेहमीच करतो, पण मी ही सुरमई फ्राय जरा वेगळ्या पद्धतीत आणि एक सिक्रेट पदार्थ वापरून केलेली आहे. आणि अशा पद्धतीत सुरमई फ्राय केल्यानंतर चव अगदी अप्रतिम होते. आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढे रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचे पीस घेतलेले आहेत. बघा, कोळणीला आपण असे पातळच कापायला सांगायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित शिजतात, मसाले लागतात आणि खायलाही चविष्ट लागतात. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे मच्छी. आता आपण याला पीसेसला पहिले मीठ लावून घेऊया. सुरुवातीला मीठच लावायचं आहे, कारण मच्छीला मीठ अगोदर लावलं की छान लागतं एकदम. आता त्यानंतर हळद लावायची आहे. हळदही थोडी व्यवस्थित लावून घ्यायची आहे, त्यामुळे मच्छीला आपला जो उग्र वास येतो तो येत नाही. आता दोन्ही बाजूला आपण व्यवस्थित अलटून पलटून लावून घ्यायचं आहे हळद. आता इथे मी कोकम आगळ लावायच्या ऐवजी लिंबूचं पाणी लावते आहे. इथे मी एक लिंबू घेतला आहे, तो व्यवस्थित दोन्ही बाजूला लावून घ्यायचा आहे लिंबूचं पाणी. आता हे छान लिंबूचं पाणी आपलं लावून झालेलं आहे. आता त्यानंतर पुढचं मसाले लावू. आता हे बघा, इथे मी हिरवं वाटण लावते आहे. इथे मी लाल मसाला न वापरता इथे हिरवं वाटण लावते. हिरवं वाटणमध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण हे असं छान वाटून घेतले आहे. हिरवी मिरची घेतल्यामुळे इथे मी आता तिखटपणा लागला जातो आणि त्याच्यामुळे मी इथे लाल मसाला वापरणार नाही आता मेडिनेशनसाठी. आता हे लावून झालेलं आहे. हे 15 मिनिटं आपण ठेवून द्यायचं आहे. आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपण मच्छी फ्राय करायला घेऊ. आता इथे मी 2 चमचे रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि मालवणी मसाला आणि 1 ते 1.5 चमचा मी बेसन घेतला आहे. सिक्रेट पदार्थ बेसन आहे. या बेसनमुळे मच्छीला एकदम अप्रतिम चव येते. तुम्ही एकदा करून पहा आणि प्रतिक्रिया कळवा. आता हे बघा, आता ह्याला आपण छान हे मसाले लावून घेऊया. वरचं कोटिंग छान असं प्रेस करून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित ते लागलं जाईल. आता हे मी सर्व पीसेसला लावते.
आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे पॅनवर. आता हे पीसेस आपण ठेवून घेऊ. पूर्ण असं तेलामध्ये ठेवायचे नाही, थोडासा असं पॅन वाकडा करायचा आणि ठेवायचं, नंतर त्याच्याखाली असं तेल सोडायचं आहे सरळ करून. अख्ख्या तेलामध्येच आपण जर मच्छी कधी सोडली तर ते सगळे मसाले सुटतात मच्छीपासून, म्हणून हे असं करायचं आहे. आता हे बघा छान मच्छीचे पीस आता मी 3-4 मिनटानंतर आता पलटून घेते आहे. आता हे पलटल्यानंतर थोडेसे प्रेस करूनच शिजवायचे आहे, जेणेकरून आतमध्येही मच्छी छान शिजते आणि मच्छी छान शिजली की खायलाही अप्रतिम लागते. हे बघा किती मस्त एकदम छान झालेले आहे. आता हे फ्राय करून झाले, आता आपण एक एक काढून घेऊया. असं छान साईडला असं त्याचं तेल काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा अजिबात तेल त्याच्यामध्ये जास्त येत नाही आणि एकदम मस्त अशी सुरमई फ्राय तयार. किती छान दिसते ना, खायलाही ते तितकीच अप्रतिम लागते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बाजूची बेल आयकॉनला प्रेस करा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.